निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज यांचे प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीत परमपूज्य बाबाजींचे 36वे पुण्यस्मरणार्थ ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा व महायज्ञाचे आयोजन दिनांक 25 नोव्हेंबर ते दिनांक 2 डिसेंबर 2025 दरम्यान श्री क्षेत्र वेरुडी, तालुका रत्नपूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले असून त्यानिमित्त दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज हे ठीक दुपारी 3 वाजता Bhadgaon तालुक्यातील कोठली या गावात येणार असल्याची माहिती आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता जय बाबाजी भक्त परिवार Bhadgaon तथा कसगाववाडे गटातील माजी सैनिक समाजसेवक श्रावण दशरथ पाटील यांनी दिली आहे. तरी भाविकांनी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या दर्शनाचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
जय बाबाजी. Bhadgaon तालुक्यातील समस्त बाबाजी भक्त परिवार व नागरिकांना कळवण्यात आनंद होत आहे की आपले गुरु परमपूज्य बाबाजींच्या 36वा पुण्यस्मरणानिमित्त वेरूळ या ठिकाणी जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा दिनांक 24 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या पर्वकाळावर होणार आहे. तरी या धर्मसोहळ्यानिमित्त आपल्या अध्यात्मगुरु जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज हे आपल्या खानदेशात Bhadgaon तालुक्यात श्री क्षेत्र कोठली दिनांक 24 रोजी ठीक 3 वाजता कोठली येथे येत आहेत. तरी भाविकांनी या सूचनेची नोंद घ्यावी. जय बाबाजी, जय महात्माजी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.